सरिताजी आज सकाळी थोड्या लवकरच उठल्या होत्या. स्वयंपाकघरातून सतत ठोठावण्याचे आवाज येत होते. हा आवाज त्यांच्या मुलाच्या आणि सुनेच्या खोलीत पण जात होता. तेवढ्यात अचानक तिचा मुलगा अमित जागा झाला आणि तो त्याची पत्नी रेवाकडे पाहून म्हणाला, अरे, एवढ्या पहाटे स्वयंपाकघरात आई काय करतेय? थोडे बघ तर. असं म्हणत अमित उठू लागला. तितक्यात रेवा म्हणाली, अहो, कुठेही जायची गरज नाही. विनाकारण झोप वाया घालवत आहात. स्वयंपाकघरात तुझ्या आईशिवाय दुसरे कोण असेल? तुमची आई त्यांना पिण्यासाठी पाणी गरम करत असेल आणि या कारणाने त्या रोज आपली झोप खराब करतात. झोपायच्या आधी दरवाजा नीट बंद करत जावा असं मी कितीदा सांगितलं होतं तुम्हाला, पण तुम्ही ऐकताच कुठे माझे. पूर्ण झोप खराब केली. काही कामधंदा तर नाही त्यांना. घरातील कामे म्हणले की गुडघे दुखतात त्यांचे, पण सकाळी सकाळी लवकर उठून तयार होऊन उद्यानात फिरायला जायला जमते यांना. इकडे आम्हाला झोप येवो अथवा ना येवो, कुणाला काही फरक पडतो का? एक तर मी दिवसभर घरातील कामे करून थकून जाते आणि त्यात हे मला शांत झोपूनसुद्धा देत नाहीत. असे म्हणत रेवाने सकाळी सकाळी सासूला बोलायला सुरुवात केली. तेव्हा अमित म्हणाला, अरे रिवा, तुला पण माहीत आहे ना की आईच्या गुडघेदुखीमुळे डॉक्टरांनी त्यांना सकाळी फिरायला जाण्याचा सल्ला दिला आहे. आणि नाहीतर एवढं काम नसते जेवढं तू बोलते. फक्त घरातील कामेच असतात आणि त्यात ही साफसफाई करायला कामवाली बाई येते आणि भांडी आणि कपडे धुण्यासाठी तू वेगळी मोलकरीण ठेवली आहे. तुला फक्त स्वयंपाक करायचा आहे आणि त्यातही माझी आई तुला मदत करते. भाजी साफ करणे किंवा सोलणे हे काम तर तुला करावे लागत नाही. तरीही तू दिवसभर काम काम नावाचा जप करत असते. तर तुम्ही खाऊन पिऊन तुमच्या ऑफिसला निघून जाता आणि इकडे घरात एवढी कामे असतात की ती करताना माझी कंबर मोडते. आणि सासूबाईंची तर तुम्हाला माहिती आहे, ती संध्याकाळी तरी कुठेतरी बसतात, सत्संग ऐकायला मंदिरात जातात. घरात तर त्यांचं मनच लागत नाही. जर त्यांना घरी राहायला आवडतच नाही तर त्यांना वृद्धाश्रमात का पाठवत नाही? तुमच्या आईलाही शांती मिळेल आणि मलाही. हे ऐकताच अमित रागाने म्हणाला, रेवा, आज तू हे बोललीस, पण पुन्हा कधी हे बोललीस तर माझ्यापेक्षा वाईट कोणी नाही. तिच्या खोलीचा दरवाजा थोडा उघडा असल्यामुळे सर्व आवाज सरिताजींच्या कानापर्यंत पोहोचत होता. सुनेचे आपल्याबद्दलचे विचार ऐकून तिला खूप वाईट वाटले, पण त्यांनी काही न बोलणे योग्यच समजले आणि खिन्न मनाने उद्यानात गेल्या. सकाळचा नाश्ता करून सरिताजी दुपारची भाजी चिरत बसली. त्यावेळी रिवा तयार होऊन तिच्या खोलीतून बाहेर आली आणि म्हणाली, आई, मी माझी मैत्रीण रुपालीबरोबर बाजारात जात आहे. यायला थोडा वेळ लागेल. तेव्हा सरिताजी आपल्या सुनेला म्हणाल्या, "सूनबाई, माझा चष्मा तुटला आहे. आता अमितला तर काय सांगावे, तो सकाळी जातो आणि रात्री घरी परततो. तू मार्केटला जात आहेस तर माझा चष्मा नीट करून आण." तेव्हा रीवा तोंड वाकडं करून बोलते की, आई, या महिन्यात खर्च खूप जास्त झाला आहे आणि मलाही माझ्या मैत्रिणीच्या लग्नाची शॉपिंग करायची आहे. त्यामुळे तुम्ही आता तुटलेल्या चष्मानेच काम चालवा. आणि नाहीतर तुम्हाला कुठे ऑफिसचे काम करायचे आहे जे तुम्ही चष्म्याशिवाय करू शकणार नाही. पुढच्या महिन्यात मी तुमचा चष्मा देऊन बनवून आणेन. बनवले तर. तेव्हा सरिताजी म्हणाल्या, ठीक आहे सूनबाई. मग रीवाने तिची पर्स उचलली आणि निघून गेली. सरिताजींना चष्म्याशिवाय एक एक दिवस खूप कठीण जात होता. एक दिवस त्यांचा नातू राजू त्यांच्या खोलीत बसून खेळत होता. त्याने आजीला पाणी मागितले तेव्हा सरिताजी पाणी आणण्यासाठी स्वयंपाकघरात गेल्या, पण चष्म्याशिवाय त्यांना काहीच स्पष्ट दिसत नव्हते. अचानक तिचा हात काचेच्या ग्लासवर आदळला आणि तो ग्लास खाली तुटून पडला. रीवाला काहीतरी तुटल्याचा आवाज येताच ती रागाने बाहेर आली. तिने जमिनीवर पाहिले तेव्हा तिला तुटलेली काच दिसली. हे बघून रीवा चिडली आणि म्हणाली, देवाने दोन दोन डोळे दिले आहेत तेव्हा त्याचा वापर करून काम करता येत नाही का? माझा इतका महागडा ग्लास फोडला. तुम्हाला तर माहीत आहे का हा माझ्या आईने मला दिला होता. बिनाकामाचे एवढं नुकसान केले. रीवाचा आवाज ऐकताच अमित बाहेर आला आणि आश्चर्याने म्हणाला, काय झालं रीवा, एवढी का ओरडतेय? तेव्हा रीवा म्हणते की, अमित बघा, तुमच्या आईने माझा महागडा ग्लास फोडला. माहीत आहे का माझ्या आईने हे किती प्रेमाने दिले होते. तेव्हा अमित म्हणाला, अरे रीवा, तू ना विनाकारणच तमाशा करत असते. चुकून तुटला असेल म्हणून त्यात ओरडण्यासारखं काय आहे? विनाकारण गदारोळ कसा करायचा हे तुझ्याकडून कोणी शिकले पाहिजे. नंतर अमितने चिंताग्रस्त नजरेने आईकडे पाहिले आणि म्हणाला, आई, तुला कुठं लागलं तर नाही ना? आई, तू चष्मा का घालत नाहीस? यामुळेच कदाचित तुला काही दिसलं नसेल. बाळा, तो माझा चष्मा. सरिताजी हे बोलतच होत्या तेव्हा रीवाने अमितच्या बोलण्याचा विषय बदलत म्हणाली, अरे अमित, तू पण विनाकारण काळजी करत आहेस. माहीत नाही आई कोणत्या जगात फिरत असतात हे देवालाच माहीत. त्यामुळे विनाकारणच माझं नुकसान केलं. रीवा बडबड करत तिच्या खोलीत निघून गेली. सरिताजींना समजले नाही की त्यांनी असे काय केले की त्यांची सून इतकी अस्वस्थ झाली. खरे तर रीवावर तिच्या उच्च समाजातील मैत्रिणींचा खूप जास्त प्रभाव होता. त्यामधील तिच्या बऱ्याच मैत्रिणींनी सासरपासून वेगळं राहून स्वतःचे वेगळे घर उभे केले होते किंवा त्यांना वृद्धाश्रमात पाठवून त्यांच्या जबाबदाऱ्यांमधून मुक्त होऊन स्वतंत्र जीवन जगत होत्या. आणि हे पाहूनच रीवाच्या डोक्यात तिच्या सासूला वृद्धाश्रमात सोडायचं भूत येत होतं.
सतत रेवा फोनला चिकटलेली असायची. कधी तिच्या मैत्रिणीजवळ तिच्या सासूबद्दल वाईट बोलायची, तर कधी घरातील सगळी प्रकरणं आईला सांगायची. एक दिवस रेवा जेव्हा तिच्या घरातील सर्व गोष्टी आईला सांगत होती, तेव्हा तिचे काही शब्द सरिताजींच्या कानापर्यंत पोहोचले. काही वेळाने त्या सुनबाईकडे आल्या आणि म्हणाल्या, सुनबाई, आपल्या सासरच्या सगळ्या गोष्टी आपल्या माहेरी सांगणे हे चांगलं नसतं. हे ऐकून रेवाला खूप राग आला आणि ती ओरडून म्हणाली, आई, तुम्हाला एवढीसुद्धा अक्कल नाही का की लपून छपून दुसऱ्याचं बोलणं ऐकणे बरं नाही. आपल्या सुनेची जासूसी करताना तुम्हाला लाज नाही का वाटली? रेवाच्या या वागण्याला पाहून सरिताजी चकित झाल्या होत्या. पण सांगणार तर कोणाला? सुनबाई तर तिचं बोलणं ऐकायला तयारच नव्हती आणि तिला तिच्या मुलाला त्रास द्यायचा नव्हता. म्हणूनच तिने हा अपमान शांतपणे सहन केला. पण रेवा गप्प बसणार नव्हती. रात्री जेवण करून जसा अमित रूममध्ये आला, तिने पुन्हा तोच हट्ट धरला आणि म्हणाली, तुमची आई असेपर्यंत माझं जीवन बेकार झालं आहे. फ्रीडम नावाची तर गोष्टच नाही. मी फोनवरही कोणाशी बोलू शकत नाही. तुझी आई छोट्या छोट्या गोष्टींवर लेक्चर द्यायला लागते. तुम्हाला किती वेळा सांगितलं आहे की आईला वृद्धाश्रमात सोडून या, पण एक तुम्ही आहात की ज्यांना काहीच फरक पडत नाही. ते वृद्धाश्रम तर अशाच वृद्धांसाठी बनवले जाते आणि तिथे तुमच्या आईलाही तिच्या वयाचीच माणसे मिळतील आणि त्यामुळे तिथे त्यांचे मन लागेल. तेव्हा अमित म्हणाला, रेवा, वडीलधारी लोक जर काही समजावत असतील तर ते आपल्या भल्यासाठीच सांगत असतात. पण या सर्व गोष्टी तुझ्या डोक्याच्या बाहेरच्या आहेत आणि माझ्या आईला मी कधीही वृद्धाश्रमात पाठवणार नाही. हे उघड्या कानांनी ऐक, मी माझ्या आईला कधीच वृद्धाश्रमात पाठवणार नाही. माझ्या आईने माझ्यासाठी किती त्याग केला आणि आज तिला माझी गरज असताना जर मी तिची काळजी नाही घेतली तर लाज वाटली पाहिजे मला मुलगा म्हणून घेण्याची. तेव्हा रेवा म्हणाली, तुम्हाला तर या जगात तुमच्या आईशिवाय कोणीच दिसत नाही. तेव्हा अमित म्हणाला, रेवा, तुला माहीत नाही का माझ्या आईने मला वाढवायला किती कष्ट घेतले. स्वतः उपाशी राहून माझे पोट भरले. माझे वडील वारले तेव्हा मी फक्त 10 वर्षांचा होतो. त्यानंतर माझी आई मला एकटी सोडून नोकरी देखील करू शकली नाही. म्हणून तिने घरून टिफिन सेवा सुरू केली आणि संध्याकाळी जो थोडा वेळ मिळत होता त्यात ती शाळेतल्या लहान लहान मुलांची ट्युशन घेत होती. रात्रंदिवस मेहनत करून माझ्या आईने मला अशा पातळीवर आणले की आज मी सन्मानाचे जीवन जगत आहे. माझ्या आईकडे इतके पैसे नसले तरीही माझी आई माझी प्रत्येक इच्छा पूर्ण करायची. हे बोलताना अमितच्या डोळ्यात पाणी आले आणि तो म्हणाला, "रिवा, मी संपूर्ण जग सोडू शकतो, पण माझ्या आईला कधीच नाही." अमितचे बोलणे ऐकून रिवा त्यावेळी गप्प झाली आणि त्यानंतर काही दिवस घरात शांतता राहिली. पण जसजसा वेळ निघून गेला तसतसं रिवाचं तेच वागणं सुरू झालं. त्यामुळे अमितला पुन्हा टेन्शनमध्ये राहू लागला. शेवटी रिवाला कसं समजवायचं? एके दिवशी रिवाने तिच्या सर्व मैत्रिणींना रात्रीचे जेवण करायला बोलावलं आणि तिच्या सासूबाईंना म्हणाली की, आज माझ्या काही मैत्रिणी घरी येणार आहेत. तुम्ही खूप छान जेवण बनवता, तर आज तुम्हीच त्यांच्यासाठी चहा आणि जेवण बनवा. सरिताजींचे गुडघे दुखत होते, पण तरीही सुनेच्या सल्ल्यानुसार त्यांनी दुपारपासूनच तयारीला सुरुवात केली. त्यांनी बनवलेलं जेवण एवढं स्वादिष्ट असायचं की मोठमोठ्या हॉटेल्सचे आचारीही तिच्यासमोर अपयशी ठरतील. रिवाच्या मैत्रिणी येण्यापूर्वी सरिताजींनी जवळपास सर्व पदार्थ तयार केले होते. तेवढ्यात रिवा आत आली आणि आईला विचारू लागली की किती वेळ लागेल? माझ्या मैत्रिणी येत असतील. तेव्हा सरिताजी म्हणाली, "सुनबाई, बाकीचे सर्व काम झालं आहे. फक्त तुझ्या मैत्रिणी आल्यावर मी गरमागरम चहा करून देईन." तेवढ्यात दारावरची बेल वाजली. तेव्हा रिवा सासूबाईंना म्हणते की, आई, तुम्ही चहा करायला सुरुवात करा. असे म्हणत रिवाने घाईघाईने चहापत्तीसोबत साखरेऐवजी मिठाचा डब्बा उचलला आणि सासूबाईंना दिला आणि लवकर करा असं म्हणत रिवा घराचा दरवाजा उघडायला गेली. दिसायची कमी आणि चष्मा ही नसल्यामुळे सरिताजींनाही मीठ आणि साखर यातला फरक समजला नाही आणि त्यांनी चहात मीठ टाकलं. इकडे रिवा तिच्या मैत्रिणींचे स्वागत करून त्यांना आत घेऊन आली आणि त्यांच्याशी बोलण्यात मग्न झाली. थोडा वेळ बोलली आणि नंतर ती किचनमध्ये जाऊन सासूबाईंनी तयार केलेले वेगवेगळ्या प्रकारचे व्यंजन घेऊन बाहेर आली. ती तिच्या मैत्रिणींना असे भासवत होते की सगळे पदार्थ तिने स्वतःच बनवले आहेत. सर्वजण आनंदाने पदार्थाचा आस्वाद घेऊ लागले आणि हसत खेळत संभाषणांची मालिका सुरू झाली. मग थोड्याच वेळात चहा पण तयार झाला, म्हणून सरिताजी गरमागरम चहा घेऊन आल्या आणि पाहुण्यांना सर्व करू लागली. तिच्या सगळ्या मैत्रिणी चविष्ट पदार्थांचा आस्वाद घेत होत्या. स्वाद घेता घेता त्यातील एक मैत्रीण म्हणाली, "अरे वा रिवा, तू तर पदार्थ तर खूप छान बनवले आहेत." पण जसं तिच्या मैत्रिणींनी चहा प्यायला सुरुवात केली तेव्हा त्यांच्या तोंडाला आलेली चव अचानक बिघडली आणि त्या काही मैत्रिणी वॉशबेसिनमध्ये चूळ भरायला गेल्या, तर बाकीच्या ज्या मैत्रिणींनी अजून चहा प्यायला सुरुवातही केली नव्हती त्यांनी चहा परत ठेवला. त्याच ही वागणे पाहून रेवा आश्चर्यचकित झाली. तिने ताबडतोब चहा उचलला आणि थोडं पिऊन पाहिलं आणि लालबुंद होऊन सासूबाईंवर ओरडली, आई, तुम्ही हे काय केलं? तुम्हाला एवढंसुद्धा माहीत नाही का की चहामध्ये मीठ नाही तर साखर टाकली जाते? कमीत कमी बघायचं तर होतं की ते मीठ आहे का साखर? तुम्हाला थोडीसुद्धा अक्कल नाही? हे ऐकून रेवाच्या सगळ्या मैत्रिणी बोलू लागल्या की हे काय रेवा, तू तर बोलली होतीस की सर्व जेवण आणि चहा तूच बनवला आहे, मग आणि तू चहा बनवला आहेस, मग मीठ पण तूच टाकले असेल. तेव्हा सरिताजी आपल्या सुनेच्या मैत्रिणींना नम्रपणे सांगू लागल्या, नाही नाही, माझ्याकडून चुकी झाली आहे. मी चहा वेगळ्या पद्धतीने तयार केला होता आणि माझी दृष्टी कमी असल्यामुळे मी चुकून चहामध्ये मीठही टाकले होते, माफ करा. तेव्हाच रिवाची एक मैत्रीण जी खूप चांगल्या स्वभावाची होती ती उठून सरिताजींकडे गेली आणि त्यांना मिठी मारली आणि म्हणाली, नाही काकू, तुम्ही आमच्यापेक्षा मोठे आहात, त्यामुळे तुम्ही माफी मागू नका. छोट्या छोट्या चुका तर होतच राहतात. त्यावेळी रिवाला त्यांना काही न बोलणेच योग्य वाटले. जेव्हा नंतर तिच्या सर्व मैत्रिणी आपापल्या घरी गेल्या त्यानंतर मात्र रिवाने घरात वादळ निर्माण केले आणि सरिताजींना म्हणाली, मला एक गोष्ट समजत नाही की तुम्ही मला सुखात का जगू देत नाही? तुम्हाला नक्की काय हवंय? मी तुम्हाला माझ्या मैत्रिणीसाठी थोडं काम करायला काय सांगितले, तुम्ही तर पूर्ण मिठाचा डब्बाच चहात ओतला. तुम्हाला काही करायचं नव्हतं तर मला सांगायचं होतं, पण माझा या प्रकारे अपमान करायची काय गरज होती? मग सरिताजी म्हणाली, सुनबाई, मी माझ्या बाजूने सर्व काही चांगले तयार केले होते आणि जेव्हा मी चहा बनवायला सुरुवात केली तेव्हा तूच माझ्या हातात मिठाचा डब्बा दिला होता आणि म्हणाली होती की माझ्या मैत्रिणी आल्या आहेत, त्यामुळे चहा लवकर बनवा, माझे मित्र आले आहेत, यात माझा काय दोष? हे सर्व चालू असताना अमितही घरी पोहोचला आणि रिवाला रागवताना पाहून त्याने या सगळ्यांचे कारण जाणून घ्यायचे ठरवले. तेव्हा रिवाने त्याला ओरडून सगळं घडलेलं सांगितलं. मग अमित म्हणाला, रिवा, थोडं तू पण लक्ष द्यायला हवं होतं. आई आता म्हातारी झाली आहे, कमीत कमी तिला थोडी मदत तर करायची होती. आणि आई, तू तुझा चष्मा का घालत नाहीस? जेव्हा पण तू चष्मा नाही वापरत तेव्हा काही ना काही गडबड होतेच. तू तुझा चष्मा कुठे ठेवलास ते सांग, मी लगेच आणतो. तेव्हा सरिताजी म्हणाल्या, बाळा, खरं तर माझा चष्मा काही दिवसांपासून तुटला आहे आणि सुनबाईला दुरुस्त करून आणायला सांगितला होता. सासूबाई त्यांचं बोलणं पूर्ण करतच होत्या तोपर्यंत मध्येच रिवा बोलली की मग काय झालं, राहिलं माझ्याकडून चष्मा दुरुस्त करून आणायचा. शेवटी मी एक माणूस आहे, विसरले मी.
तेव्हा अमित म्हणाला, रिवा, जशी तू एक माणूस असल्याने चूक करू शकते तशी माझ्या आईकडूनही चूक होऊ शकते. तीसुद्धा माणूसच आहे आणि एवढ्या छोट्याशा चुकीमुळे तू तिच्यावर असे ओरडते जणू काही त्याने मोठा गुन्हा केला आहे. तुझ्या रोज रोजच्या या वागण्याला मी कंटाळलो आहे. अमितचे असे शब्द ऐकून रिवाचा राग सातव्या गगनाला भिडला आणि रिवा जोरात ओरडली आणि म्हणाली, तुम्हाला फक्त तुमची आईच दिसते. तुमच्या आयुष्यात मी असले किंवा नसले तरी तुम्हाला काही फरक पडत नाही. जर तसे असेल तर ठीक आहे. मी माझ्या आईच्या घरी निघून जाते. आजपासून माझं तुमच्याशी आणि या घराशी काही देणं घेणं नाही. असे म्हणत रिवाने रागाने पाय आपटले आणि तिच्या खोलीत निघून गेली आणि तिची बॅग काढली आणि तिचे आणि तिच्या मुलाचे कपडे पॅक करू लागली. तेवढ्यात सरिताजी त्यांच्याकडे गेली आणि हात जोडून विनवणी करू लागली, माझ्यामुळे तुम्हा दोघांचं घर का तोडताय? तुला माझी या घरात उपस्थिती आवडत नसेल तर मी वृद्धाश्रमात जाते. तेवढ्यात अमित तिथे आला आणि म्हणाला, नको आई, हात जोडण्याची गरज नाही आणि तू या घरातून कुठेही जाणार नाही. रिवाला जर तुझ्यासोबत राहणे आवडत नसेल तर ती इथून निघून जाऊ शकते, पण मी तुझी साथ कधीही सोडणार नाही आणि या रोजच्या भांडणांचा मलासुद्धा कंटाळा आलाय. रिवाने सामान बांधून घेतले आणि निघून जायला लागली आणि जाताना अमितला बोलली की, जर तुम्हाला वाटत असेल की आपले हे कुटुंब पुन्हा एकत्र यावं तर आईला वृद्धाश्रमात सोडून या. मी परत येऊन नाहीतर इथे परत कधीच येणार नाही. असं म्हणत रिवा आईवडिलांच्या घरी निघून गेली आणि अमितने सुद्धा तिला थांबवण्याचा प्रयत्न केला नाही, कारण आता त्याला या समस्येवर उपाय हवा होता. आज घरात जे काही घडले ते पाहून सरिताजी खूप काळजीत पडल्या आणि अमितकडे जाऊन बोलल्या की, बाळा, असं कोणतंही पाऊल उचलू नकोस ज्यामुळे समस्या आणखी वाढतील. माझ्यामुळे तुझं कुटुंब बिघडू नये असं मला वाटते. म्हणूनच उद्या मी स्वतः वृद्धाश्रमात जाईल. मग तू माझ्या सुनीला घरी घेऊन ये. तेव्हा अमित म्हणाला, आई नाही, हा संसार एका माणसाकडून नाही चालत. यामध्ये पती पत्नी दोघांचेही योगदान असलं पाहिजे. पण इथे तुझी सून ती मात्र थोडंही योगदान द्यायला तयार नाही. आता तिला तिच्या भाषेतच समजवायला हवं. हा विचार करत त्याने कुणाला तरी फोन लावला. तिकडे रिवा आपल्या सासरच्यांशी भांडण करून आई वडिलांच्या घरी परतली तेव्हा तिच्या आई वडिलांना तिची काळजी वाटू लागली, पण तिला कोणीच काही बोललं नाही. तिच्या वहिनीनेही 2 दिवस तिची चांगलीच मेजवानी केली. पण तिसऱ्या दिवशी जेव्हा रिवा तिच्या आईवडिलांसोबत बसली होती तेव्हा तिच्या वहिनीने तिच्यासाठी जेवण आणले. जेवणाचे ताट पाहून रिवाचे वडील तिच्या वहिनीला म्हणाले, सुनबाई, भाजीत खूप तेल आहे.
तुला तर माहीतच आहे की मी ब्लड प्रेशरचा रुग्ण आहे. त्यामुळे थोडे ते कमी तेल टाकत जा. तेव्हा तिची वहिनी रागात म्हणाली, बाबा, हे तर तुमचं रोजचंच झालं आहे. कधी तुम्हाला भाजीत तेल जास्त वाटतं तर कधी चहामध्ये साखर जास्त वाटते आणि कधी कडक चपातीची रडगाणं असते. मला तर वैताग आला आहे या रोजच्या किटकिटीचा. घरात दिवसभर राब राबायचं आणि वरून तुमचं टोमणं खायचे. नंतर ती रेवाकडे पाहत म्हणाली, रोज घरी कोणीतरी पाहुणे येत असतात ते वेगळं पाहायचं. इथे मला कधीच एकांत मिळत नाही आणि नाही कधी मी माझ्या मर्जीने जगू शकत. आता माझ्याने तुमची काळजी घेणं जमणार नाही. माझं पण आयुष्य आहे. आता मला तुमच्या सर्वांपासून वेगळं राहायचं आहे. रेवा तिच्या वहिनीचे हे शब्द ऐकून आश्चर्यचकित झाली आणि म्हणाली, वहिनी, एवढ्या छोट्या गोष्टीसाठी कशाला एवढं रागवत आहात? तेव्हा तिची वहिनी म्हणाली, दीदी, या आमच्या कुटुंबातल्या गोष्टी आहेत. तुम्ही त्याच्यामध्ये नाक खुपसण्याची गरज नाही. तुम्ही तुमच्या घरातल्या गोष्टींवरती लक्ष द्या. तुम्ही आमच्या घरातले पाहुणे आहात आणि पाहुण्यांसारखंच राहा. तेव्हा रिवा रागात म्हणाली, वहिनी, तुमची हिंमत कशी झाली मला पाहुणे म्हणण्याची? मी या घरातली मुलगी आहे. माझं पण या घरावरती हक्क आहे. दीदी, तुमचं घर ते सासरचं आहे. ते तुम्ही सोडून इथे आला आहात. आपली वहिनी आपल्याला असं बोलत आहे ते पाहून रिवा वहिनीला बघतच राहिली. रिवाला तिच्या वहिनीचं असं वागणं भयंकर वाटले. मग काहीशा संयमाने ती म्हणाली, वहिनी, बाबांनी असं काय म्हटलं होतं की तुम्ही एवढं चिडला होता आणि वेगळं राहण्याच्या गोष्टी करत आहात? मला तर आश्चर्य वाटत आहे की तुम्ही असं कधी वागाल. तुम्ही तर घरातले सगळे काम हसत खेळत करत होता आणि आईवडिलांची दोघांची पण काळजी घेत होता. पण नंतर असं काय झालं की वडिलांसारख्या सासऱ्यांसोबत तुम्ही असं वागायला लागलात? तेव्हाच रिवाची वहिनी म्हणाली, याच्यामध्ये आश्चर्यचकित होण्यासारखी कुठली गोष्ट आहे? आजकाल कोणत्याच मुली आपल्या सासू सासऱ्यांसोबत राहू शकत नाहीत. सगळ्याच मुली त्यांचा वेगळा संसार थाटतात. त्यांना त्यांचा नवरा आवडतो, पण त्याची आई वडिलांसारखे सासू सासरे त्यांची सेवा करणे ते आवडत नाही. जास्त लांब कशाला जाता, तुम्ही तुमच्या सासरीच बघा ना. तुमची सासू तुमच्याबरोबर दिवसभर घरातलं काम करत असते, तरी पण तुमच्या सासूला तुम्हाला तुमच्या घरामध्ये असलेली आवडत नाही. तुम्ही तुमच्या सासूला वृद्धाश्रमात सोडण्यासाठी हट्ट धरला आहे आणि तो हट्ट पूर्ण करण्यासाठी तुम्ही तुमच्या माहेरी येऊन थांबला आहात. तर तुम्ही या सगळ्या गोष्टी मला कशा सांगू शकता?
हे वहिनीचे शब्द ऐकून रिवाच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या आणि ती तिच्या आईकडे पाहू लागली. तेव्हाच रिवाच्या आईने रिवाच्या गालामध्ये एक जोरदार चापट दिली. आपली आई आपल्यासोबत असं वागले ते पाहून रिवा आश्चर्यचकित झाली आणि म्हणाली, आई, तुमच्यासोबत वहिनी एवढं वाईट वागत आहे, तिला काही बोलायचं सोडून तू मला मारलं. तेव्हाच तिची आई रागात म्हणाली, नालायक मुली, तू तुझ्या सासूवर सारखी चिडतेस, तुझ्या सासूला नको नको ते बोलतेस, त्यांच्यापासून वेगळं राहण्याचा हट्ट पुढे तू एवढी आंधळी झाली आहेस की त्यांना वृद्धाश्रमात पाठवायला हट्ट करू लागली. तेव्हा तुझे हे विचार कुठे जातात? ज्या माणसाच्या पैशावर तू ऐश करते त्या माणसाला जन्म देणाऱ्या त्या आईलाच तू फटकारते, नाही नाही ते बोलतेस, प्रत्येक घडीला तिचा अपमान करतेस, तिची बदनामी करतेस. तेव्हा तुला त्या गोष्टीची जाणीव का नाही होत की सासू आई समान असते? तिला त्रास देते तेव्हा तू स्वतःला बरोबर समजत असते आणि तिची वागणूक आम्हाला तुझ्या वहिनीने दिली का तू वहिनीला वाईट म्हणते? आपल्या आई वडिलांसोबत काही चुकीचं झाल्यानंतर तुला किती दुःख झाले. आईचे ते शब्द ऐकून रिवाची मान लाजेनं खाली झाली. रिवा बाळा, मी तुला किती समजून सांगत होती की तुझ्या सासरच्या गोष्टी तुझ्या सासरपर्यंतच राहू दे. तुझ्या माहेरी या गोष्टी सांगण्याची काही गरज नाही. आमचे संस्कार तर असे नव्हते. मी तुला कधीच कुठल्या चुकीच्या गोष्टी सांगितल्या नाहीत. पण आज तू हे जे काही केलं आहेस ते आमच्या संस्कारावरती प्रश्न उभा करते. तुझ्या सासरचे लोक काय म्हणत असतील की तुला तुझ्या आईनेच तुझ्या सासूला वृद्धाश्रममध्ये पाठवण्यासाठी सांगितलं असेल. चुकीच्या गोष्टी शिकवल्या आहेत का मी? याच्या अगोदर तुझी वहिनी आमच्यासोबत वाईट वागली ते तू बघितलं आहेस का? अगं, ती किती मोठ्या आवाजात सुद्धा बोलत नव्हती, पण तुझं बघून तिच्यावर सुद्धा वाईट परिणाम होत आहे. आपल्या आईचे शब्द ऐकून तिला जाणीव झाली होती की तिने किती मोठी चूक केली आहे. बराच वेळ ती विचार करत बसली. संध्याकाळी झाली होती, पण तिला काही झोप लागत नव्हती. दुसऱ्या दिवशी सकाळ होताच रिवाने तिचं सगळं सामान पॅक केलं आणि तिच्या सासरी परत आली. तेव्हा सरिता तिला तिच्या समोर पाहून आश्चर्यचकित झाल्या. तेव्हा त्या काही बोलण्याच्या अगोदरच तिने त्यांचे पाय धरले आणि म्हणाली, आई, मला माफ करा. माझ्या डोळ्यांवरती स्वार्थाची पट्टी बांधली होती, त्यामुळे मी तुमच्यासोबत एवढं वाईट वागले. आपली सून अशा तऱ्हेने माफी मागत आहे हे बघून आईने तिला मिठी मारली. पण सरिता ज्यांना काहीच समजत नव्हतं की 2 दिवसात असं काही झालं की रिवा परत माघारी आली आणि रडत माफी मागू लागली. अमित त्याच्या ऑफिसला जाण्यासाठी त्याच्या रूममध्ये तयार होत होता. रेवाचा आवाज ऐकून तो बाहेर आला. सासू सुनेला मिठी मारलेलं ते पाहून त्याच्या चेहऱ्यावर हास्य आले आणि तो तयार होऊन बाहेर आला आणि सगळ्यात अगोदर त्यांनी तिच्या सासूला फोन लावला.
आणि मदत केल्याबद्दल धन्यवाद म्हणाला. आई, thank you, तुम्ही मला मदत केली त्याबद्दल. आईवडील आपल्या मुलांच्या चुकीच्या गोष्टीला साथ न देता त्यांना सरळ मार्गावर घेऊन येणे गरजेचे असते. तेव्हा कोणतेच कुटुंब कोसळणार नाही. हे बोलता बोलता अमितच्या डोळ्यातून अश्रू आले. कारण ज्या दिवशी रिवा अमितबरोबर भांडण करून माहेरी गेली होती त्या दिवशी अमितने त्याच्या सासूला फोन करून जे काही घरामध्ये झालं ते सगळं सांगितलं होतं आणि त्याचबरोबर त्यांची मदतसुद्धा मागितली होती. रिवाची आई आपल्या जावयाला चांगलं समजून घेत होत्या. त्यामुळे रियाच्या माहेरी आज जे काहीच घडलं ते आईवडील आणि वहिनीने त्यांनी मिळून केलेलं एक नाटक होतं. कारण रिवाला तिच्या चुकीच्या गोष्टीची जाणीव व्हावी. आज रिवा खूप खुशमध्ये होती. ती घरातील सगळं काम करत होती आणि सरिता तिची सासू तिच्याबरोबर हसून गोष्टी करत होती. जेव्हा अमित ऑफिसमधून घरी आला तर ओरडण्याचा आवाजऐवजी हसण्याचा आवाज त्याच्या कानांमध्ये येऊ लागला. हे पाहून अमित विचार करू लागला की रिवाच्या आईसारखे आई वडील समजदारीने काम करून कितीतरी घरे वाचवू शकतात.